महाराष्ट्र राज्यातील दुकाने आणि आस्थापना, त्याचबरोबर कारखान्यांमधील कामगारांचे कामाचे तास वाढवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतल्यानं कामगारांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. भारतीय ट्रेड युनियन केंद्र म्हणजेच CITU Maharashtra राज्य समितीनं या निर्णयाचा तीव्र शब्दांमध्ये निषेध नोंदवला असून तातडीनं हा निर्णय मागे घेण्याची मागणी केली आहे. राज्य मंत्रिमंडळानं घेतलेल्या नव्या निर्णयानुसार दुकानांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्रतिदिन 9 तास तर कारखान्यांमध्ये काम करणाऱ्यांना 12 तास काम करावं लागणार आहे. यापूर्वी कारखाना कायदा 1948नुसार दररोज 8 तास आणि आठवड्यातील 48 तास काम करण्याची मर्यादा होती. मात्र आता ही मर्यादा वाढवून 11 आणि 12 तास करण्यात आली असून इतकंच नव्हे तर आठवड्याचे 48 तास वाढवून 60 तासांपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा निर्णय कामगार संघटनांची कोणतीही चर्चा न करता एकतर्फीपणे घेण्यात आला असून कामगारांच्या हिताला धोका पोहोचवणारा कामगार संघटनांनी हा आरोप केला आहे. सीटूचे राज्य अध्यक्ष डॉक्टर DL Karad आणि जिल्हा अध्यक्ष डॉक्टर सीताराम ठोंबरे यांनी इशारा दिला आहे की जर हा निर्णय तातडीनं मागे घेण्यात आला नाही तर संपूर्ण राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यामुळे उद्भवणाऱ्या परिस्थितीची जबाबदारी राज्य सरकारवर राहील. याबाबत पत्रकार परिषदेमध्ये माहिती देण्यात आली.
कामाचे तास 10-12 केल्यामुळं आपल्या देशामध्ये अगोदरच प्रचंड बेरोजगारी आहे. तर आपल्या देशामध्ये बेरोजगारीचं प्रमाण 8-9 टक्क्यापेक्षा जास्त आहे. पदवीधर जे बेरोजगार आहेत त्यांची टक्केवारी 30 टक्क्यापेक्षा जास्त आहे. आणि हे कामाचे तास वाढवल्यामुळे जवळपास 25 ते 30% कर्मचाऱ्यांची संख्या कमी होणार आहे. अगोदरच बेरोजगारी, त्याचबरोबर जर कामाचे तास वाढवले तर बेरोजगारीमध्ये भर पडणार आहे. नव्याने शिकणारी जी मुलं मुली आहेत, शिक्षण घेऊन जी मार्केटमध्ये येतात आहेत, त्यांना सुद्धा कामाच्या संधी उपलब्ध होणार नाही. आणि म्हणून हे कामाचे तास वाढवणं म्हणजे बेरोजगारी वाढवणं हेही लक्षात घेतलं पाहिजे. गुजरातमध्ये कामाचे तास वाढवण्यात आल्यानंतर गुजरातमधल्या नोकऱ्यामध्ये 18% घट झालेली आहे. हा आपल्या देशातल्या गुजरातचा आपल्यासमोरचा अनुभव आहे. आरोग्यमंत्र्यांनी असं म्हटलं की कामाचे तास वाढवल्यामुळे उत्पादन वाढेल, उत्पादकता वाढेल, परंतु हे त्यांचा समज चुकीचा आहे, खोटा आहे. OECD ह्या संस्थेने जो अभ्यास केलेला आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसून आलेले, माझ्याजवळ तो सगळा सर्वे आहे, 10 तासानंतर उत्पादन प्रति तास 25% कमी व्हायला लागतं. त्यामुळे उत्पादकता वाढत नाही आहे, अपघाताचं प्रमाण वाढतं, त्यामुळे आरोग्यसेवेचा खर्च वाढतो आणि 12 तासाच्या शिफ्टमध्ये 18 ते 23% उत्पादनामध्ये घट दिसून येते. यामुळे व्यावसायिक म्हणजे कामाच्या ठिकाणीचे जे आजार आहेत त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर वाढ होते, सामाजिक आणि कौटुंबिक प्रश्न निर्माण होतात. त्यामुळे उत्पादन वाढणार आहे, उत्पादकता वाढणार आहे हा जो काही प्रचार केला जातो हे चुकीचं आहे. उलट उत्पादकता घटणार आहे, गुणवत्ता घटणार आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन, जागतिक कामगार संघटना ही जगातल्या सर्व कामगारांची प्रातिनिधिक संघटना आहे आणि जगातल्या सर्व देशाची सरकारंसुद्धा ह्या संघटनेच्या निर्णयाला मान्यता देतात. त्या संस्थेने 1919मध्ये 8 तासाचा कामाचा दिवस आणि 48 तास कामाचा आठवडा हा झाला पाहिजे, अनिवार्य केला पाहिजे असा ठराव केलेला आहे आणि या ठरावावर भारत सरकारने सही केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सुद्धा कामाच्या परिस्थितीबद्दल, कामाच्या तासाबद्दल अनेक ठिकाणी विवेचन करून निर्णय करण्यात आलेला आहे. कामगारांना विश्रांती मिळाली पाहिजे, कामगारांना विश्रांती करण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, त्यांना आरोग्याचा अधिकार मिळाला पाहिजे, त्यांना अर्थपूर्ण विश्रांती मिळाली पाहिजे, नुसती रेस्ट नाही तर अर्थपूर्ण मिळाली पाहिजे, त्यांच्या आरोग्याचा गैरवापर होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, काम करत असताना कामगारांचं शोषण होणार नाही याची व्यवस्था केली पाहिजे. ह्या सगळ्या बाबीचा विचार करून महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुद्धा 8 तासाचा कामाचा दिवस हा कायद्याने करण्यात आलेला होता आणि तो आहे. परंतु आता इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन, भारतीय राज्यघटना, आपल्या देशातल्या कोर्टाचे, सर्वोच्च न्यायालयाचे अनेक निवाडे हे सगळे बाजूला ठेवून हे कामाचे तास वाढवण्यात आलेले आहेत. त्यामुळे हे बेकायदेशीर आहे, अनैतिक आहे आणि कामगारांचं शोषण करणार आहे. दुसरा मुद्दा, कामाचे तास वाढवण्याच्या निर्णयामुळं कामगारांच्या आरोग्यावर अत्यंत विपरीत परिणाम होणार आहे. WHO, जागतिक आरोग्य संघटनेने 2021मध्ये देशातील 200पेक्षा जास्त देशातल्या कामगारांचा अभ्यास केला आणि त्या अभ्यासात असं दिसून आलेलं आहे, 55 तास प्रति आठवड्यापेक्षा जास्त वेळ काम केल्यामुळे स्ट्रोकचा धोका म्हणजे पॅरालिसिसचा धोका 35% वाढतो. 72 तास काम केल्यामुळे हृदय रोगामुळे होणाऱ्या मृत्यूमध्ये 42% वाढ होते. सलग 10 तासानंतर दुखापतीचा धोका 37% वाढतो आणि ओव्हरटाईम केल्यामुळे निराशा निर्माण होते, हे अभ्यासामध्ये दिसून आलेले आहे. 12 तासाची शिफ्ट आणि त्यानंतर 1-2 तासाचा प्रवास जर घेतला तर 14 तासापेक्षा जास्त काळ कामगाराला त्याच्या घरापासून दूर राहावं लागेल आणि याच्यामुळं मानसिक असंतुलन आणि मानसिक आजार याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढेल. झोपेसाठी कमीत कमी हे तास वाढवल्यावर फक्त 5.5 तास शिल्लक राहतील, 6 तास शिल्लक राहतील. नॅशनल स्लीप फाउंडेशन ह्या संस्थेची शिफारस अशी आहे, 7 ते 9 तास कमीत कमी झोप मिळाली पाहिजे, तरच तुमचं आरोग्य व्यवस्थित राहू शकतं. त्यामुळे हे कामाचे तास वाढवणे म्हणजे कामगारांच्या आरोग्यावर प्रतिकूल परिणाम करणं आणि विकासाच्या नावाखाली कामगारांचं अधिकाधिक शोषण करणं हा त्याचा अर्थ होतोय. कामाचे तास वाढवण्याचा परिणाम हा महिलांवर सगळ्यात जास्त विपरीत परिणाम होणार आहे. घरगुती हिंसाचारामध्ये वाढ होईल. 10 तासापेक्षा जास्त शिफ्ट जर महिलेला करावी लागली तर घरगुती ताणतणाव 3.5 पटीनं वाढल्याचा अभ्यास सांगतो. या महिला कामगारांना लॉंग शिफ्ट करावी लागेल, त्यामुळे त्यांच्या प्रकृतीवर विपरीत परिणाम होईल आणि महिलांच्या मूलभूत अधिकारावर सुद्धा विपरीत परिणाम होईल. महिलांवरच परिणाम नाही तर त्यामुळे कुटुंबातल्या लहान मुलं आणि मुलींवर सुद्धा याचा विपरीत परिणाम होणार आहे. त्यामुळे कामाचे तास वाढवणं म्हणजे आपली कुटुंब संस्था उद्ध्वस्त करण्यामध्ये त्याचा परिणाम होईल. ही वस्तुस्थिती आहे, हे अनेक अभ्यासामध्ये दिसून आलेलं आहे. 3 सप्टेंबरला महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कारखाने आणि दुकाने आस्थापनामध्ये काम करणाऱ्या कामगारांचे कामाचे तास हे वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. दुकानातील कर्मचाऱ्यांचे कामाचे तास 9 करण्यात आलेले आहेत आणि कारखान्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांचे कामाचे तास हे 12 तास करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर जादा कामाचा जो कालावधी आहे तो आता 144 तास प्रति तिमाही एवढा वाढवण्यात आलेला आहे. हे जे कामाचे तास वाढवले त्या संदर्भामध्ये कामगार मंत्र्यांनी असं सांगितलं, यामुळे कामगारांचं आर्थिक उत्पन्न वाढेल, गुंतवणूकदार आपल्या महाराष्ट्रामध्ये येतील आणि औद्योगिक विकास होईल, अशा पद्धतीचं प्रतिपादन त्यांनी केलेलं आहे. महाराष्ट्र सरकारचा हा निर्णय हा अत्यंत अविचारी असा निर्णय आहे आणि तो त्यांनी ताबडतोब रद्द केला पाहिजे अशी CITU आणि सर्व कामगार संघटनांची मागणी आहे. 3-4 मुद्दे महत्त्वाचे आहेत. एक मुद्दा हा आहे की 8 तासाचा कामाचा दिवस झाला पाहिजे, याच्यासाठी जगभरातल्या कामगारांनी 100 वर्षापेक्षा जास्त संघर्ष केलेला आहे. हजारो कामगार आणि कामगार पुढारी याच्यासाठी त्यांनी बलिदान दिलेलं आहे, अनेकांना फासावर लटकलेलं आहे. अगोदर कामाचे तास 16-18 तास होते, नंतर ते 12 तास झाले, नंतर 10 तास झाले आणि त्यानंतर जगभरातल्या सगळ्या देशांनी 8 तासाचा कामाचा दिवस मान्य केला. याच्या मागे फार मोठी कामगार चळवळीचं योगदान आहे.
जागतिक कामगार संघटना, इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन, ही जगातल्या कामगारांचं प्रतिनिधित्व करणारी आणि जगातल्या सर्व देशाची सरकार ज्यांना मान्यता देतात अशी ही संस्था आहे. या पार्श्वभूमीवर सीटूच्या आणि सर्व कामगार संघटनांची मागणी आहे की कामाचे तास वाढवण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने ताबडतोब रद्द केला पाहिजे. कर्नाटकमध्ये ज्यावेळेला भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं त्यावेळेला त्यांनी कामाचे तास वाढवण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर काँग्रेस पक्षाचं सरकार स्थापन झाल्यानंतर कामाचे तास वाढवण्याच्या निर्णयाची अधिसूचना काढण्यात आली होती, परंतु सर्व कामगार संघटनांनी एकत्र येऊन विरोध केल्यानंतर कामाचे तास वाढवण्याचा निर्णय त्यांनी मागे घेतलेला आहे आणि आता तिथे पूर्वीप्रमाणेच 8 तासाचा कामाचा दिवस कायम ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने सुद्धा कामाचे तास वाढवण्याचा निर्णय मागे घ्यावा. आमची मागणी आहे की आता कामाचे तास 6 तास केले पाहिजेत, 24 तासमध्ये 4 पाळ्यामध्ये काम झालं पाहिजे, ज्याच्यामुळे कामगारांच्या आरोग्य निश्चितपणे चांगलं राहील आणि 25% लोकांना रोजगार उपलब्ध व्हायला मदत होईल, बेरोजगारी कमी करायला मदत होईल, हे आमची मागणी आहे. त्याचबरोबर आमचं म्हणणं आहे की हे निर्णय करत असताना महाराष्ट्राच्या कामगार मंत्र्यांनी, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी कोणालाही कामगार संघटनांशी चर्चा करण्याची गरज वाटली नाही आहे. या देशामध्ये लोकशाही आहेत, कामगारांचे प्रश्न असोत, कोणाचे प्रश्न असोत, सरकार आणि स्टेक होल्डर यांच्याबरोबर चर्चा करून ते निर्णय घेतले जातात. परंतु महाराष्ट्रामध्ये ही त्रिपक्षीय समित्या नाहीत, कामगार संघटनांची एक शब्दानेही चर्चा केलेली नाही आणि कामाचे तास वाढवण्यात आलेले आहेत. याचाच अर्थ महाराष्ट्राचं सरकार कॉर्पोरेट कंपन्यांच्या दबावाखाली काम करते हे होत आहे. आणि म्हणून आम्हाला सरकारला सांगायचं आहे की कामाचे तास वाढवण्याचा निर्णय रद्द करा आणि अन्यथा सीटूसह सर्व कामगार संघटना तीव्र आंदोलन करते.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.